नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या MARATHI HOTLINE या लोकप्रिय चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, ही बातमी आहे जालना जिल्ह्यातील पारनेर, तालुका अंबड, जिल्हा जालना येथील. तर पूर्वी जालना जिल्हा हा मोसंबी या पिकासाठी ओळखला जात होता, पण मध्यंतरी पावसाचं सावट या जिल्ह्यावर असल्यामुळं दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आणि बऱ्याच जणांनी आपली मोसंबीची बाग ही काढून टाकली. काहींनी शेततळे, बोरवेल, विहिरीवरती आपल्या बागा या जगवलेल्या आहेत आणि या जगवलेल्या बागेमध्ये सुद्धा आता फळगळती ही सुरू झालेली आहे. अंबड तालुक्यातील पारनेर परिसरातील अनेक शेतकऱ्यांनी मोसंबीच्या बागा जोपासल्या आहेत. सध्या मोसंबीला आंबिया बहार लागलेला आहे, मात्र मागील काही दिवसापासून वातावरणात होणाऱ्या सततच्या बदलामुळं मोसंबी बागेत मोठ्या प्रमाणावर फळांची गळती सुरू आहे. त्यामुळे यंदा मोसंबीच्या आंबिया बहराच्या उत्पन्नात मोठ्या प्रमाणात घट होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे शेतकरी हा हवालदिल सध्या झालेला आहे. लहान लेकराप्रमाणे 5 वर्षे या बागेला जतन करायचं आणि त्यानंतर निसर्गाची अशी अवकृपा झाल्यावर शेतकऱ्यांना काय करावं ते काही सुचत नाही. फळबाग होऊ नये यासाठी अनेक शेतकऱ्यांनी बुरशीजन्य कीटकनाशकांची फवारणी केली आहे, मात्र त्याचा काही एक उपयोग होताना दिसत नाही, असं समाधान कृष्णासिंग राजपूत या पारनेर येथील शेतकऱ्यांनी आपल्या चॅनलला सांगितलेलं आहे. तर काय होतो मोसंबी बागेवरती परिणाम हे आपण बघूयात. तर पानांचा रंग पिवळा, मोसंबीच्या झाडावरील पानाचा रंग पिवळा होतो. त्यानंतर मोसंबीच्या फळावर काळा डाग येतो आणि फळगळती होते. परिसरात यंदा एकही मोठा पाऊस हा झालेला नाही. परिणामी पाण्याअभावी बागा सुकून जाण्याच्या मार्गावर आहेत. वर्षानुवर्षाची जीवापाड जपलेल्या बागेत फळांची गळती ही सध्या होत आहे. आता सध्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला जात आहे. त्यामुळे जसा मार्केटमध्ये भाव भेटेल त्या दरानं काही शेतकरी हा माल मार्केटमध्ये देखील नेत आहेत. तेव्हा बागा काढून टाकण्याशिवाय दुसरा पर्याय नाही, असं राजपूत या शेतकऱ्यांना आपल्याला सांगितलेलं आहे.
तर मित्रांनो, शेतकऱ्यांवर कसं दुहेरी संकट येतं हे आपण बघितलेलं आहे. मोसंबी बागच नाही तर कपाशी असेल, सोयाबीन असेल किंवा इतर काही पिकं शेतकरी घेत आहेत, त्यालासुद्धा निसर्गाच्या या अवकृपेनं पुरतं परेशान करून सोडलेलं आहे. त्यामुळं शेतकऱ्यांपुढं एक दुहेरी संकट हे सध्या निर्माण झालेलं आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा. तोपर्यंत धन्यवाद.